कुस्ती बघा.
भावकीचं प्रेम मिळाल्यानंतर काय होतंय हे रामायणामध्ये आपण पाहिलंय. 1.25 लाख नातू, 1.25 लाख पंतू आणि 80,000 बायका होती, सोन्याची लंका होती. बंधू प्रेम मिळाला नाही, बिभीषणाचा रावण हरला आणि प्रभुरामचंद्र लक्ष्मणाचं प्रेम भेटलं, प्रभुरामचंद्र जिंकला. आणि राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर, कुस्ती क्षेत्रातले दिग्गज नाव आखाड्यामध्ये आहेत. त्यांनी फार मोठा इतिहास केला. बिल्लीमल्ल संभाजी पवार, स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार. हो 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 हो
जिल्हा नियोजन समिती सदस्य, शिवसेना जिल्हा प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य पेनूर चरणराव चौरे साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीला 1000 रुपयाचे बक्षीस.
हो. हलक्या काळजाची माणसं आत्ताच घर गाठा. हा, इथं बीपी शुगर असणारा माणूस थांबवू नका. घर गाठा.
प्रदीप सिंग कब्जा घेण्याचा प्रयत्न. प्रदीप सिंग टाळ्या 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 टाळ्या.
हो, घर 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 कुस्ती स्टॉप
हो, स्टॉप. आत घ्या कुस्ती.
अवघड भीमा शुगर
आसिफ भाई, हो शरीफ भाई, आसिफ भाई, अहो पंच कसे असतात त्यांच्यावरून शिकायला जरा.
विश्व. हा,
कसे आहेत पंच, कसे हल्ले कुस्तीच्या बरोबर.
अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग.
अफसर शेख म्हणतात त्यांना, अफसर शेख. उनका जो जमाना था.
सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 9 महाराष्ट्र केसरी झाल्या. 1980 ला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली, स्वर्गीय इस्माईल शेखने मिळवून दिली. मुंबईच्या विष्णू भंडारीला हरवून. आणि त्या इस्माईल शेखला मानधन कुणाचं होतं? स्वर्गीय भीमराव दादांचं. भीमराव दादांनी गरीबाची पोरे गुंटाई भागाची जमीन नव्हती, बोरामणी गाव, अफसर पैलवान अब्बा, बरोबर आहे का? त्या इस्माईल शेखला मानधन दिलं, बोरामणीतून घेऊन गेले कोल्हापूरला आणि मोठा पैलवान केला 1980 ला. 1992 ला अप्पालाल शेखला महाराष्ट्र केसरी केलं. सारंग सर सुपर हेवी गटामध्ये राष्ट्रकुलचं पदक आतापर्यंत कोणीच आणलं नाही, ते महाराष्ट्राच्या सुपुत्रानं अप्पालाल शेखने केलं. आणि अप्पालाल शेखने शाहूपुरी तालमीच्या संजय पाटलाला हरवलं आणि मुन्नालाल शेख तिथं आखाड्यामध्ये बसल्या. हो हो हो, 2002 मुन्नालाल शेख.
Ashfaq doctor Mulani Kandarda यांच्याकडून जिंकेल त्या पैलवानला 5000 रुपयाचं बक्षीस आलंय. कुस्ती करेल त्या पैलवानला हजार कंदलगावचे डॉक्टर साहेब आसपाक मुलाने डॉक्टर कंदलगाव.
सिकंदर शेखनं कब्जा घेतलेला. शरीफ शेख पैलवानचे मेहुणे डॉक्टर साहेब यांच्यातर्फे हे बक्षीस लागलेला आहे.
वा कंदर
नुसतं शिट्ट्या वाजवून टाळ्या वाजवून भागणार नाही, आपल्या घरात एक तयार करा. किती दिवस दुसऱ्याचं कौतुक करायचं? त्याच्या मांड्या एवढ्या, त्याच्या मांड्या तेवढ्या, आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या. हा दादा जशा पळायच्या एक सुद्धा गवळावर माहित नाही. काय करायचं? पाठशाला लोणीचा गोळा पोटात जातोय, उगीच होतोय का पहिलवान? नुसत्या द्राक्षीच्या बागा वाढवायच्या.
हो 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 कुस्ती
अफसर पैलवानचा पवित्र बघाय कसा.
कसा आहे पंच? वा टाळ्या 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 टाळ्या. शाबास. कसा आहे पवित्रा?
घ्या दर्शन करा मिशा.
तानाजी जाधव यांच्याकडून कुस्ती करेल त्या पैलवानला 2000.
अमरेंद्र महाडिक, चिरंजीव अमरेंद्र महाडिक यांच्यातर्फे कुस्तीला 5000 रुपयाचं बक्षीस लागलेला.
वा 12,000चं बक्षीस आहे कुस्ती करेल त्या पैलवानला 12,000. आणि त्याची मास्टरकी चालू झाली. कॉमेंट्रीला 2000, कॉमेंट्रीसाठी 2000. हा 5000,
कॉमेंट्रीसाठी अमरेंद्र महाडिक यांच्यातर्फे 5000.
5000 रुपये कॉमेंट्रीला. धन्यवाद. उत्कृष्ट कॉमेंट्री चालली म्हणून 5000 रुपयाचं बक्षीस. एक चाक मास्टर की आहे, समर्ना झोळे पेटन धाव आहे.
शाबास. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ बेटा, अपने घर का नाम रोशन करिए.
आणि
पहलवान इतने दूर से आप आए हैं, इस हिंदुस्तान के आप मशहूर पहलवान हैं. आपके खिलाफ इस महाराष्ट्र का लाडला पहलवान, जिन्होंने पूरे देश में अपना नाम, अपना कुश्ती में जलवा दिखाया है, वो आज अपने होम पिच पे लड़ रहा है. आप उनके खिलाफ इतने दूर से लड़ने को आए हैं. चलो पहलवान जी, बाहर से कोई मदद करने को नहीं आएगा. चलो, अपने आप को यहां सब कुछ करना पड़ेगा. हो किल्लीकडून निघून जाण्याचा प्रयत्न.
टाळ्या टाळ्या टाळ्या
फौजी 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 कभी हारते नहीं. या देशाचा सन्मान जर कुणी वाढवला असेल, देशाचे लीडर नरेंद्रजी मोदी, पोलादी पुरुष. शेड्यूलमध्ये काम करण्यासाठी 50 टॉप माणसं असतात. त्यामध्ये संसदरत्न, राज्यसभा खासदार, लोकनेते धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक हे प्रमुख माणसामधले 50 माणसातले व्यक्तिमत्व आहे. आपली सुरक्षा देशाच्या लीडरवर अवलंबून असते. देशाच्या सैनिकाचं मनोबल वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या टीमनं. भारताकडे वाकड्या नजरेनं बघायची ताकद आता परदेशामध्ये राहिलेली नाही कोणत्याच देशामध्ये. त्यामुळं तुम्हाला सर्वांना एकदा विनंती आहे, भारत मातेचा जयघोष एकदा मोठ्याने करूया. खासदार साहेब आखाड्यात आहे. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे
मातरम मातरम.
वंदे. शाबास.
कुस्ती घट्ट आणि काटा कुस्ती घेतलेली आहे. एक अस्सल हे मानाचे तुरे लढा लागले.
हो, काखेत हात घातलाय, समोरून लांब पकडलेल्या, एकमेकाचा अंदाज घेतलं, काम झालं. हो हो हो, वाहेगुरु, भले भले उलटी, दोनों बच गयो,
टाळ्या पाहिजे, टाळ्या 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 टाळ्या.
दोनों बच गयो.
सुंदर अटॅक मारला होता सिकंदरना, त्यातून बचाव केला प्रदीप सिंग.
प्रदीप सिंग जीरकपूर. अहो, 6 महिने सोशल मीडियावरती सर्च करत होते शरीफ भैया,
6 महिन्यापासून.
युट्यूबला सर्च करत होते, भीमा कारखान्यात काटा पहिला कोण आणायचा. चेअरमन साहेबांनी तर सांगितलं होतं रशियावरून पैलवानाला. सिकंदर शेखला एक तासभर तर कमीत कमी पडला नाही पाहिजे, समजायला पाडत झाला सिकंदर. काय देवी साहेब, सिकंदर 5 मिनिटाच्या वर जाऊन देत नाही हो. आणि
वा, कशा आहे टाळ्या मध्ये टाळ्या. आता
वाहेगुरु, हा महामुकाबला भीमा केसरीचा.
थांबणे त्याच्या रक्तात नाही.
मिनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरली की का असं वाटायला ना, जनसागराचा महासागर झाला आणि सागराला उधार.
एक.